घरी ही दिवाळी सप्तरंगात न्हावून आली, सप्तरंगात न्हावून आली, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी.
फुलाची सुरुवात कळीपासून होते, जीवनाची सुरुवात प्रेमापासून होते आणि आमच्यासाठी दिवाळीची सुरुवात आपल्या अमूल्य माणसांपासून होते. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक धनराज गरड, मराठा सेवा संघ, वैराग शहराध्यक्ष. From Hotel Dhanraj Palace Permit Bar and Beer Bar, Barshi Road, Vairag आणि मराठा खानावळ, हिंगणी रोड, वैराग. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण. आमच्याकडे स्पेशल मटन थाळी, ढवारा, चिकन थाळी, शाकाहारी व्हेज थाळी, मटन फ्राय, चिकन फ्राय, येरमाळा मच्छी, अंडा कढी, तवा मच्छी, तवा मटन फ्राय, पनीर मसाला, बैंगन मसाला, दाल फ्राय, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, तंदूर रोटी, गरमागरम चपाती मिळण्याचे एकमेव ठिकाण. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. हॉटेल धनराज पॅलेस, प्रॉपरायटर गरड बंधू. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस शून्य तीन शून्य पाच शहाण्णव किंवा एकोणऐंशी बावीस तेहतीस शून्य आठ सहासष्ट.
आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, सप्तरंगात न्हावून आली, सप्तरंगात न्हावून आली, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी.